नमस्कार, मी सायली जंगम. तर आजच्या सुंदरशा व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर पाहू शकता, हा बघा गाऊन मी वेअर केलेला आहे आणि खूप मोठा नेक आहे. हा बघा खूप मोठा नेक आहे आणि शोल्डर सुद्धा हे बघा, शोल्डर इथपर्यंत आलेली आहे, म्हणजे एकदम खांद्याच्या खाली आलेली आहे. आणि हे बघा बाही सुद्धा खूप लूज आहे आणि गाऊन खूप साईज खूपच हे आहे. हे बघा खूप मोठी साईज आहे. तर पाहू शकता तुम्ही हा नेक कसा कमी करायचा, शोल्डर किती कमी करायची, तर आपण हेच पाहूया व्हिडिओमध्ये. तर हा पहा गाऊन तुम्हाला वेअर करून दाखवलेला आहे. तर म्हणजे पाहिला असेल तुम्ही, खूपच मोठी साईज आहे आणि अशी खूप मोठी साईज असेल ना तर म्हणजे खूप सारा प्रॉब्लेम होतो, म्हणजे शोल्डर अगदी खांद्याच्या खाली येते. हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि हा नेक आहे तर खूपच जास्त रुंद आहे, रुंद आणि म्हणजे खूपच उंची, त्याची सुद्धा उंचीसुद्धा जास्त आहे. तर ही आपल्याला कशी कमी करता येईल तर तेच मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि म्हणजे बाही कशी कटिंग करायची, बाही मग शोल्डर किती कट करायची, तर हे सगळं आता सविस्तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले ही बघा ही पट्टी दिसते, ही बघा बॅक नेकची ही पट्टी आहे. ही बघा म्हणजे बॅक नेकला हे बघा ही एक पट्टी लावलेली आहे, ती सुद्धा उसवायची आहे, म्हणजे शिलाई काढायची आहे त्याची. हे बघा तर ही पूर्ण शिलाई काढून घ्यायची आहे. ही बघा, आणि ही जिथे ही शोल्डर जोडलेली आहे, ही बघा ही शोल्डर जोडलेली आहे, इथे ओपन करायचं आहे आणि ही बाही सुद्धा पूर्ण खोलून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे बघा इतकी मोठी शोल्डर आहे, ही बघा इतकी मोठी शोल्डर आहे, जवळजवळ 6.5-7 इंचाची आहे. तर त्यामुळे गाऊन खूपच म्हणजे असेच घातले तर खूपच खराब दिसतात. तर हे बघा एवढी शोल्डर आहे, तर इथे कमी किती करायची, तर ही पूर्ण बाही आपल्याला उसवून घ्यायची आहे. हे बघा दोन्ही बाही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा तर दोन्ही मी उसवून घेते आणि ही पट्टीसुद्धा काढून घेते. काढून म्हणजे पूर्ण काढायची नाही, फक्त ही जी शिलाई आहे तेवढीच काढायची आहे. हा टॅग आहे, हे बघा ही शिलाई दिसते, एवढीच काढायची आहे आणि इथे ओपन करायचं आहे. तर हे बघा हे पाहू शकता. तर इथे मी हे बघा इथे शोल्डर आहे आणि हे बघा जवळून दाखवते. तर ही शिलाई काढून घ्यायची आहे. बॅक साईडचा जो नेक आहे त्याची ती पट्टी आहे ना ती काढून घ्यायची आहे. काढायची म्हणजे पूर्ण काढायची नाही, ही जी शिलाई आहे तेवढीच काढून घ्यायची आहे. जे बघा थोडीशी लूज केली ना की लगेच निघते, अशी खेचायची आहे. लूज झालेली ही बघा ही ओढायची आणि ह्या साईडला हे बघा परत पाठच्या साईडने खेचायचं की पटकन निघते.
तर ही एवढी ही बघा ही ओपन झाली इकडे, या साईडने सुद्धा शोल्डरच्या इथे ओपन व्हायला पाहिजे. तर या पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर बाहीसुद्धा तशीच काढून घ्यायची आहे. 5 नंबरची शिलाई असते, पटकन निघते. हे बघा मी इथून बाही इथे आहे, इथून सुरुवात करते. इथे थोडीशी लूज करते कैचीने की पटकन निघते शिलाई. शिलाई काढताना हे बघा ही थोडीशी ओढली ना की पाठच्या साईडची लूज होते आणि मग पटकन धागा खेचायचा की पटपट निघतं. हे बघा लगेच निघते. तर हे बघा अशा पद्धतीने ही बाही काढून घ्यायची आहे शिलाई. तर हे बघा पाहू शकता, ही बघा ही पट्टी अशी फोल्ड होती, म्हणजे आतल्या साईडनी हे बघा अशी फोल्ड होती, ती फक्त मी ओपन केलेली आहे. हे बघा पाहू शकता ही, हे बघा इथे. तर इथून आपल्याला नेक कमी करायचा आहे, म्हणजे आता नेक नंतर सांगते, पण आता शोल्डर मोजून घेऊयात आपण. तर खूप मोठी शोल्डर आहे, जवळजवळ 6 इंचाची शोल्डर आहे. हे बघा पाहू शकता 6 इंचाची आहे, तर खूपच मोठी शोल्डर आहे. तर आता म्हणजे या गाऊनची लेस ना इथपर्यंत येते, म्हणजे लेस आहे इथपर्यंत. तर मी आता ना इथे मार्किंग करते अर्धा इंचावर, म्हणजे 4.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. म्हणजे आता इथे लेस आहे म्हणून, नाहीतर मग मी अजून थोडंसं इकडे मार्किंग केलं असतं. साईज माझी 32 आहे, तर 32 साईजप्रमाणे मी ना म्हणजे शोल्डर इथे कट केली असती, पण लेस येते म्हणजे डिझाईन आहे नेकची ती इथपर्यंत येते, म्हणून मी थोडंसं इथे मार्किंग करते. इतकी मोठी नको हवी होती मला शोल्डर, पण तुमची हेवी साईज असेल तर 4.5ची ठेवली तरी चालेल. तर आता 30-32साठी हे बघा 3.5 म्हणजे 4 इंचावर मार्किंग केलं तरी चालेल, म्हणजे 3.5 इंचाची शोल्डर राहील आणि अर्धा इंच शिलाई जाईल. तर इथे मी आता 4.5 इंचावर केलं आहे. हेवी साईजसाठी 4.5 इंचावर तुम्ही कट केलं तरीही चालेल. आणि इथून हा हे बघा बाहीचा सेप म्हणजे आर्महोलचा सेप देऊन घ्यायचा आहे, जसा आहे तसाच, फक्त हे एक्स्ट्राचं जे कट करतोय तर हे बघा हे शेवटी शेवटी काही कट करायचं नाही आहे. हे बघा इथे आणून सेप द्यायचा आहे. हे बघा आता गाऊन म्हणजे मशीनच्या पाटावर आहे ना, तर इथे काही मी कट करणार नाही आहे, फक्त हा सेप देऊन दिला आहे. हे बघा असा इथपर्यंत. तर याच पद्धतीने हे बघा हा सेप असा पूर्ण इथपर्यंत दिलेला आहे. तर इथे इतकं काही कट करणार नाही, याच लेवलला मी नेऊन कट करणार आहे. तर याच पद्धतीने हे बघा दुसऱ्या साईडला सुद्धा सेप द्यायचा आहे. जिथे इथे शोल्डरचं माप टाकलेलं आहे, म्हणजे जितकी शोल्डर तशीच इकडे ठेवायची आहे, कारण रेडीमेड गाऊनमध्ये काय होतं शोल्डर कमी जास्त असू शकतात. एखादी 6 इंचाची तर एक 5.5 इंचाची सुद्धा असते. आणि आता इथे नेक कमी कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे फिनिशिंगसुद्धा दिसली पाहिजे जेव्हा वेअर करू तेव्हा. म्हणून या पद्धतीने जर शोल्डर म्हणजे नेक कमी केला तर 100% फिनिशिंग दिसेल आणि फिटिंगसुद्धा खूप सुंदर दिसेल. तर इथे मी आता अर्धा इंच नेक कमी करते. हे बघा, तर तुमची आता हेवी साईज असेल ना तर इतका नेक परफेक्ट येतो, पण ज्या म्हणजे स्मॉल मीडियम अशा साईज आहेत त्यांच्यासाठी हा नेक खूपच मोठा होतो. तर हे बघा, इथे मी जितका पाहिजे तितका नेक कमी करणार आहे. हे बघा इथपर्यंत. आणि आता शोल्डरची शिलाई हे बघा, ही त्यांची शिलाई आहे, म्हणजे जी गाऊनची होती रेडीमेड गाऊनची पहिली शिलाई शोल्डरची इथून होती. तर आत्ता मी शोल्डरची शिलाई हे बघा इथून टाकणार आहे. जिथून अर्धा इंच नेक कमी केला तिथून ही शिलाई करून घ्यायची आहे. याच पद्धतीने या साईडला सुद्धा म्हणजे आपोआप नेकसुद्धा कमी होतोय आणि आपली शोल्डरसुद्धा शिलाई म्हणजे शोल्डरला सुद्धा आपली शिलाई होते. आणि हे एक्स्ट्राचा आधीच कट करून घ्यायचा आहे शोल्डर. तर आता ही मी कट करते. तर हे बघा, इथून आता मी म्हणजे आतल्या साईडने मार्किंग केले, लेस कुठपर्यंत आहे मला दिसत नाही आहे. ही बघा इथे शिलाई दिसते, तिथून लेस असेल पण थोडी बाहेरसुद्धा असेल, म्हणजे म्हणून याच्या बाहेरून जरा कट करते मी. तर हे बघा एकदम पुढपर्यंत कट करत नाही आहे मी. हे बघा पाहू शकता तुम्ही याचं कटिंग, हे बघा कटिंग झालेलं आहे. हे बघा, तर इतकं मी एक्स्ट्राचं शोल्डर कट केलेले आहे. तर हेच मी त्या साईडला ठेवून कट करते. दोन्ही शोल्डर मेजर करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता हाच मी उचलून इकडे ठेवीन, म्हणजे कटिंग केलं आहे ते, आणि याच्या मेजरमेंटनुसार कट करेन, पण त्याआधी दोन्ही शोल्डर मेजर करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता हे बघा इथे हा गळ्याची पट्टी आहे, म्हणजे बॅक नेकची, ही बघा इथून अटॅच आहे आणि ही आपली म्हणजे फ्रंट नेकची पायपिंग आहे. तर हे बघा हे शोल्डर आहे ते अशी अशी करून घ्यायची आहे. हे बघा अशी एकमेकावर ठेवायची आहे. हे बघा म्हणजे हे बघा ह्या पट्टीच्या आतमध्ये, हे बघा ह्या पट्टीच्या आतमध्ये मी ही पायपिंग टाकलेली आहे आणि ही शोल्डर आहे. तर आता इथून मी स्ट्रेट शिलाई करते, म्हणजे आपला नेकसुद्धा कमी झाला आणि शोल्डरला शिलाईसुद्धा होईल. ह्या हिशोबाने हे बघा इथून एक शिलाई करते, याच पद्धतीने या साईडला सुद्धा शिलाई करून घेते.
तर हे पहा, हे बघा इथून शिलाई करून घेतलेले आहे. तर हे बघा इथे खाली मार्किंग केलं होतं म्हणून गळ्याची उंची कमी झालेली आहे आणि गळ्याची उंची कमी झाल्यामुळे रुंदी थोडीशी जास्त असली तरी सुद्धा चालते. उंची कमी केल्यामुळे गळा परफेक्ट बसतो. तर हे बघा इथून स्ट्रेट शिलाई करून घेतली दोन्ही शोल्डरला. हे एक्स्ट्राचं मार्जिन कट करायचं आहे आणि ही बॅक साईडची जी पट्टी आहे ती हे बघा आता पुन्हा अशी फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा इथून एक शिलाई करायची. हे बघा तर हे एक्स्ट्राचं मी आधी कट करते आणि मग ही बॅक साईडची पट्टी शिलाई करून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे बघा इथे एक शिलाई केलेली आहे पट्टी म्हणजे बॅक साईडच्या पट्टीला आणि हे बघा इथे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट करून टाकलेलं आहे. हे बघा पट्टी फोल्ड केले. तर आता बाही पाहूयात. तर आता इथे कट केल्यामुळे ह्याचा आर्महोल वाढलेला आहे. तर बाही आता म्हणजे इथपर्यंत आली तरीसुद्धा चालते, म्हणजे कारण इतकी काही मार्जिन लागत नाही आपल्याला, त्यामुळे बाही इथपर्यंत आली तरी काही हरकत नाही. तर आता बाहीचं मी आता शोल्डर खूपच माझी मोठी राहिले इथे लेस असल्यामुळे, म्हणजे हे बघा इथे लेस आहे त्यामुळे मला जास्त शोल्डर कट करता आली नाही. जर लेस नसती तर मी इथेच कट केली असती आणि थोडंसं शिलाई मार्जिन. तर इथे बाही लावण्यासाठी थोडी जागा ठेवलेली आहे आणि आता मग शोल्डर मोठी आहे त्यामुळे बाही एकदमच छोटी लावणार आहे मी, एकदमच छोटूशी लावते. आणि तुम्हाला जर मोठी लावायची असेल तर तुम्ही हे बघा आता हे बाहीचं सांगते, जर बाही तुम्हाला मोठी म्हणजे 5-6 इंचाची हवी असेल तर तुम्ही खालून म्हणजे हे बघा दंड घेराच्या इकडनं कट करू शकता. आणि मला आता छोटूशी हवे म्हणून मी आता ह्या बाहीला इथूनच सेप देते, अगदी छोटीशी हवे. तर हे पाहू शकता मी ना छोटीशीच अगदी 2.5 इंचाचीच ठेवते, म्हणजे 2 इंचाचीच ठेवते बाही, अर्धा इंच शिलाई जाईल, इथे काही शिलाईत नाही इथे कारण पायपिंग आहे, तर एवढीच ठेवते. आणि तुम्हाला जर मोठी बाही ठेवायची असेल हे बघा तर तुम्ही इथून कमी करू शकता. हे बघा दंडघेराच्या इकडनं कमी करू शकताय, म्हणजे इथे ही 5-5.5 इंचाची हवी असेल तर हे बघा 5 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे आणि हे आणि अर्धा इंच शिलाईसाठी आणि इथे सुद्धा शिलाईसाठी अर्धा इंच सोडायचा आहे आणि मग इथून कटिंग करायचं आहे. म्हणजे जर तुम्हाला इतकी मोठी बाही हवी असेल तर. आता मला छोटीशी हवी म्हणून मी इथूनच सेप दिलेला आहे. हे बघा तर मी ही इथून कट करणार आहे, अगदी इथून हे बघा इथून असं कट करणार आहे, अगदी छोटीशी लावते कारण ही इतकी मोठी जर लावली ना मी बाही, म्हणजे इतकी मोठी लावली ना तर सर्व तो गाऊनचा माझ्या लुकच जाईल, कारण शोल्डर थोडीशी मोठीच आहे, लेसमुळे मला कट करत नाही आहे मी ते.
पाहू शकता, हे बघा मी बाहीचं कटिंग केलेलं आहे. ही बघा मी छोटीशीच बाही लावणार आहे. तुम्हाला मोठी लावायची असेल तर मोठी लावू शकता, म्हणजे मोठी लावायची असेल तर हे बघा इथं दाखवल्याप्रमाणे कटिंग करायचं आहे. तर समजलं असेल तुम्हाला आता. तर आता इथे मी सेंटर केलेलं आहे, हे बघा सेंटर केलेलं आहे आणि सेंटरपासून जोडायला सुरुवात करायची आहे. तर पाहू शकता हे बघा बाहीचा सेंटर केलेला आहे आणि हा शोल्डरचा सेंटर आहे इथे. तर हे बघा सेंटरवर सेंटर ठेवायचा आहे आणि बाही जेवढी पुरेल तेवढी जोडून घ्यायची आहे. हे बघा जितकी पुरेल ना तितकी जोडून घ्यायची आहे. आणि तुमची जर हेवी साईज असेल आणि म्हणजे आर्महोलपर्यंत बाही पुरत नसेल, दंडघेर खूप जास्त असेल तर हे बघा आता माझी बाही आलेली आहे इथपर्यंत आणि हे इतकी जागा राहते, तर माझ्या साईजला चालेल आता. पण तुम्हाला जर दंडघेर जास्त असेल आणि इतकी बाही कमी पडत असेल तर जे आपण गाऊनची उंची कमी करतो त्याचं जे कापड उरतं ते इथे जॉईंट लावलं तरी हरकत नाही. तर आता मी दोन्ही बाही जोडून घेते, सेंटरवर सेंटर ठेवून जोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा पाहू शकता दोन्ही बाही जोडून झालेल्या आहेत आणि मी छोटीशीच बाही लावलेली आहे. शोल्डर जर छोटी असती म्हणजे छोटी असती तर मोठी म्हणजे मोठी बाही लावली असती 4 इंचाची वगैरे. तर शोल्डर मोठी आहे म्हणून बाही छोटीशीच लावलेली आहे. तुम्ही मोठीसुद्धा लावू शकता, म्हणजे तुम्हाला जितकी पाहिजे तितकी. तर इथे आता मी दंडघेर टाकून घेते. तर आता गाऊनचा आहे म्हणून थोडासा लूज ठेवते मी, 6.5 इंचावर मार्किंग करते दंडघेर, म्हणजे मला लूज हवा आहे. हे बघा इथे दंडघेर टाकूनसुद्धा इतकी जागा राहते, म्हणजे इतका दंडघेर असेल तरी व्यवस्थित बाही बसते आपली. आणि हे बघा हे जे मार्जिन आहे ते या साईडला फोल्ड करायचं आहे, म्हणजे जिथे बाही पुरलेली नाही तिथे हे बघा हे आतल्या साईडने फोल्ड करायचं आहे, म्हणजे जे बाहीचं मार्जिन आहे तेवढंच. हे बघा हे आतल्या साईडला फोल्ड करायचं, म्हणजे हे सारखं बाहेर येणार नाही. तर इथून आता फिटिंग करून घ्यायची, जितकी तुमची फिटिंग असेल गाऊनची त्या पद्धतीने फिटिंग करून घ्यायची आहे. आणि उंची कमी करताना जितकी तुमची गाऊनची उंची आहे, म्हणजे समजा 50 इंचाची उंची आहे गाऊनची, तर 3 इंच खाली एक्स्ट्रा ठेवून मग गाऊन कट करायचा आहे. म्हणजे 2 इंच आपलं फोल्ड करायला जाईल आणि 1 इंच धुतल्यावर आकसतो म्हणून 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. म्हणजे 50 इंचाची उंची असेल तर 51 इंच तुम्ही उंची ठेवून 2 इंच फोल्ड करायला ठेवायचं आहे आणि बाकीचा जो एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करायचं आहे उंचीचं. तर हे मी कट करून घेतलेलं आहे. माझी उंची प्लस 1 इंच करून 2 इंच म्हणजे फोल्डसाठी, म्हणजे एक्स्ट्रा 3 इंच, म्हणजे 50 इंच उंची तर 3 इंच एक्स्ट्रा केले आणि मग बाकीचं जे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट करून घेतले. तर आता आपण इथून फिटिंग करून घेऊयात. जितकी तुमची जी साईजप्रमाणे फिटिंग असेल तशी फिटिंग करायची आहे. तर हे बघा इथून मी आता स्ट्रेट शिलाई करते.
तर पाहू शकता पूर्ण फिटिंग झालेली आहे. हे बघा इतकं अंतर उरलेलं आहे फिटिंग करून. तर एक्स्ट्राचं कापड मी कट करून टाकते. आणि हे बघा बॉटम पार्टला थोडंसं फोल्ड करायचं आहे, जे मी कटिंग केलं होतं हे बघा. तर असा 1 इंच जितकं कापड तुम्ही मार्जिन ठेवलं असेल त्याप्रमाणे फोल्ड करायचं आहे. तर मी इतकं 1-1 इंचाचं फोल्ड करते आणि ही एक स्ट्रेट शिलाई करून घेते. तर हे बघा पाहू शकता गाऊनची पूर्ण फिटिंग झालेली आहे. तर आता मी हा वेअर करून दाखवते, म्हणजे प्रॉपर फिटिंग कळेल तुम्हाला. आणि या साईडला हे बघा बॉटम पार्टला 1 इंच फोल्ड केलेला आहे. तर पाहू शकता गाऊनचा लुक आणि पूर्ण फिटिंग झालेली आहे. तर खूप सुंदर असा नेक बसलेला आहे. तर सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, हा बघा नेक खूपच मोठा होता, आता बघा किती कमी झालेला आहे, म्हणजे जितका पाहिजे तेवढा. आणि बाही सुद्धा हे बघा जितकी मला हवी होती तितकीच झालेली आहे. ही बघा शॉर्ट बाही झालेली आहे. तुम्हाला थोडीशी मोठी हवी तर मोठी सुद्धा ठेवू शकता, पण हे बघा मला अशी फिटिंग लागते गाऊनची. तर परफेक्ट फिटिंग झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर खूप सुंदर अशी फिटिंग झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा करू शकता माझ्यासारखी गाऊनची परफेक्ट फिटिंग. आणि परफेक्ट फिटिंगला बसलेला आहे, अजिबात लूज वगैरे नाही आहे. हे बघा तर खूप सुंदर अशी फिटिंग झालेली आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही करू शकता पूर्ण फिटिंग. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.